हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या फूड वर्ल्डमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि आज असणार आहे आपला पहिला ब्लॉग. तर इथे बघू शकता सकाळची नित्यकामे आपली आवरून झालेली आहेत आणि त्यानंतर इथे आपण रांगोळीने छान असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि स्वस्तिकावरती आपण छान हळद कुंकू अक्षता वाहणार आहोत. ते इथे हळद कुंकू त्यानंतर अक्षता आणि फूल ठेवून इथे आपण खण काढून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला पाटाची मांडणी करायची आहे. तर इथे पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती इथे लाल कपडा जो आहे तो अंथरून घ्यायचा आहे. इथे ब्लाऊज पीस असेल तो वापरला तरीही चालेल, हिरवा किंवा लाल कलरचा असेल तरी चालेल. तर इथे लाल कलरचा कपडा जो आहे तो देवाच्या पूजेसाठी वापरला जातो, तर तो इथे घेतलेला आहे. आणि त्या तांदळाच्या मदतीने आपण अष्टदल काढून घेतलेला आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, फुलांच्या पाकळ्या वाहिलेल्या आहेत. तर इथे कलश स्थापना आपल्याला करायची आहे. तर इथे स्टीलचा तांब्या घेतलेला आहे, तुमच्याकडे तांब्याचा तांब्या असेल तो वापरला तरीही चालेल, पण इथे मी स्टीलचा घेतलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता फुल व्हायचं आहे आणि त्यामध्ये आपण इथे 1 रुपया आणि सुपारी टाकलेली आहे. तर इथे कुंकू जे आहे ते आपण ओलं करून घेतलेलं आहे, गुलाबजल टाकून थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे आणि 5 अशा उभ्या रेषा ज्या आहेत त्या आपण कलशाला अशा काढून घेतलेल्या आहेत. बोटाच्या साहाय्याने आपण बघू शकता छान अशा उभ्या रेषा काढलेल्या आहेत आणि त्यावरती आपल्याला हळद आणि कुंकू पुन्हा एकदा इथे लावून घ्यायचं आहे. तर इथे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्यामुळे इथे 5 झाडाची 5 पाने आपण इथे घेतलेली आहेत. तर त्यामध्ये इथे आंब्याचं पान घेतलेलं आहे, पेरूची पानं आहेत, सीताफळच्या झाडाचे पानं घेतलेले आहेत आणि वडाच्या झाडाचं पानसुद्धा इथे आपण घेतलेलं आहे. आणि ती पाने जी आहे ते आपल्याला कलशामध्ये असे रोवून ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता छान असं देवीचा मुखवटा मी आणलेला, तर तो आज इथे लावलेला आहे कलशाला आणि त्यानंतर तो दोरीच्या साहाय्याने असं मागे बांधून घेतलेला आहे. आणि इथे आपण गणपतीची आणि आई महालक्ष्मीची मूर्ती जी आहे तिची स्थापना करणार आहोत. तर इथे जो दूध आणि पाण्याचा अभिषेक करून घेतलेला तर तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला म्हणून तो तिथे दाखवता येणार नाहीये. तर इथे छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, आई महालक्ष्मीची मूर्ती आहे, ती आपण तांदळावरती छान अशी मांडून घेतलेली. मांडताना त्यावरती सुद्धा आपण हळद कुंकू टाकलेला आहे आणि इथे विड्याची पानं घेतलेली आहेत. विड्याच्या पानांना देखील आता आपण हळद कुंकू वाहणार आहोत. त्यावरती इथे आपण 1-1 रुपयाचे असे कॉईन ठेवणार आहोत. तर इथे पंखा चालू असल्यामुळे हे पान जरा थोडंसं हवेमध्ये साईडला गेलेलं, ते इथे पुन्हा एकदा आपण स्थिर केलेलं आहे. तर त्यावरती आपण सुद्धा हळद कुंकू जे आहे ते विड्याच्या पानावर आपण वाहिलेलं आहे. त्यावरती 1 रुपयाचा कॉईन ठेवून 5 प्रकारची जी 5 फळं आपण आणलेली ती फळंसुद्धा आपण इथे ठेवलेली आहेत. ते इथे फूल ठेवण्याचा एक प्रयत्न करत होते, पण तो प्रयत्न काही यशस्वी झाला नाही. तर ते फूल सारखं पडत होतं खाली, त्याच्यामुळे इथे ठेवता आलं नाही. तर इथे हे फूल जे आहे ते आता आपण इथे बाप्पाच्या चरणी ठेवलेलं आहे. आणि आई महालक्ष्मीला छान असा मोगऱ्याचा गजरा आणलेला आहे, तो आपण इथे अर्पण केलेला आहे. आणि फुलाने आपण छान असं जे आहे ते आपली पूजा जी आहे ते आपण एक एक करून सर्व आपण ठेवून घेणार आहोत. फुलं सगळीकडे मांडून घेणार आहोत. तर इथे दीप प्रज्वलन केलेलं आहे. दिवा ठेवताना सुद्धा इथे आपण खाली अक्षता ठेवलेल्या आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण हळद कुंकू वाहिलेलं. आणि त्यानंतर इथे जो मुखवटा आहे आई महालक्ष्मीचा, त्याला सुद्धा आपण हळदी कुंकू वाहिलेला आहे. आणि हा आहे आमचा मुख्य देवारा. यामध्ये सुद्धा आई तुळजाभवानीची मूर्ती आहे, तिला सुद्धा आपण गजरा जो आहे मोगऱ्याचा गजरा आहे तो अर्पण केलेला आहे. आणि बाकी देवांना सुद्धा थोडं थोडं जो आहे तो आपण अर्पण केलेला आहे. आणि फुलांनी छान असं बघू शकता देवारा छान आपण सजून घेतलेला आहे. तर सर्व देवांना आपलं जो फुलं जी आहेत ती ठेवून झालेली आहेत. तिथे बघू शकता देवघर किती सुंदर दिसत आहे. आणि देवांची पूजा झाल्याच्या नंतर इथे आपण उंबरठ्याची पूजा करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे उंबरठा जो आहे तो पाण्याने स्वच्छ करून घेतलेला आहे. एका कपड्याने छान असा पुसून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपण पाणी शिंपडलेलं, पाणी शिंपडल्यानंतर छान असं तो पुसून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला हळदीचं जे आहे ते लेपन करायचं आहे. तर इथे हळद घेतलेलं आहे. हळदीमध्ये आपण थोडंसं गोमूत्र टाकलेलं, गोमूत्र टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता चमच्याने छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि स्प्रेड झाल्याच्या नंतर आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण उंबरठ्याला जे आहे ते हळदीचं लेपन जे आहे ते करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीमध्ये आपल्याला पूर्ण बाजूने जे आहे ते आपण लेपन जे आहे ते छान असं करून घेतलेलं आहे. आणि लेपन झाल्याच्या नंतर त्यावरती आपण हळद कुंकूची 5 बोटं जी आहेत ती इथे काढणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने 5 टिपके काढलेले आहेत हळदी कुंकवाचे, त्यावरती सुद्धा अक्षता वाहिलेल्या आहेत, फूल वाहिलेलं आहे. तर आपलं उंबरठ्याचं जे लेपन आहे, हळदीचं लेपन जे आहे ते झालेलं आहे. पूजाही आपली होत आलेली आहे. तर इथे पावलं काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता रांगोळी आहे, रेड कलरची रांगोळी आहे, पण तिचा कलर थोडासा फिकट होता त्यामुळे ते तसं दिसत आहे. तर इथे गौरी घेतलेली आहे, छान ती अशी आपण हे धूप करणार आहोत, धुपारा करणार आहोत. तर धूप घेतलेला आहे, धूप टाकलेला आहे आणि देवाला छान धूप दाखवणार आहोत. तर सगळीकडे धुपारा जो आहे तो आपल्याला फिरवून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे आपलं मुख्य देवारा आहे. मुख्य देवाऱ्यालाही सुद्धा इथे आपण धूप दाखवून घेणार आहोत. तर या पद्धतीमध्ये आपली पूजा जी आहे ती संपन्न होत आलेली आहे. आणि इथे पाण्याने जे आहे ते आपल्याला मंडल काढून घ्यायचं आहे, कारण आपण इथे नैवेद्य दाखवून घेणार आहोत. इथे नैवेद्यामध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे. केळीच्या पानावरती छान जिलेबी जी आहे ते आज आपण दाखवणार आहोत, कारण की आज पहिला गुरुवार आहे आणि काही मिठाई आहे तो नैवेद्य आज आपण देवाला दाखवणार आहोत. आणि पोथी वाचून जी आहे आपली मार्गशीर्ष गुरुवारची पूजा जी आहे ती आपण संपन्न करणार आहोत. तर बघू शकता इथे पोथी आहे, पोथी वाचून आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण करणार आहोत जेवणाची तयारी. तर इथे मेथीची भाजी घेतलेली आहे. मार्गशीर्ष महिना म्हटला, उपवास म्हटले की मेथीची भाजी जी आलीच, मेथीच्या भाजीशिवाय जेवणाचं ताट हे अपूर्णच असतं. तर त्यामुळे इथे आपण मेथीची भाजी घेतलेली आहे. छान अशी हिरवीगार अशी भाजी घेतलेली आहे. तर बघू शकता इथे देठांचा वापर न करता कोवळी कोवळी पानं जी आहे ते असे आपण तोडून घेणार आहोत. जर तुम्ही इथे देठाचा वापर करत असाल तर इथे कोवळी देठ वापरली तरीसुद्धा चालेल, पण मी या पद्धतीमध्ये करते म्हणून मी फक्त इथे पानांचाच वापर करते भाजीमध्ये, देठाचा अजिबात वापर करत नाही. तर इथे बघू शकता आपण भाजी जी आहे ती नीट करून घेणार आहोत, स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. आणि भाजी नीट होते तोपर्यंत आपण डाळीची तयारी जी आहे ती करूया. तर इथे अर्धी अर्धी वाटी प्रमाणामध्ये तूर डाळ, मूग डाळ घेतलेली आहे. तर एक वाटी या प्रमाणामध्ये दोन्ही डाळी आपण घेतलेल्या, स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, पाणी टाकून आणि एक टोमॅटो जो आहे तो आपण बारीक चिरून घेतलेला, सॉरी उभा चिरून घेतलेला तो टाकलेला आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे आणि 2-3 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या आज आपण डाळीच्या घेणार आहोत. ते इथे एकीकडे डाळ होते तोपर्यंत आपण भाताची तयारी करून घेऊया. तर इथे तांदूळ घेतलेले आहे, तांदूळही आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून तांदूळही छान शिजवून घेणार आहोत, भात छान शिजवून घेणार आहोत आपण. ते इथे आपली डाळ आणि तांदूळ होते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. ते इथे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, आवश्यकतेनुसार पाणी टाकून पिठाचा छान कणकेचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीमध्ये बघू शकता गोळा छान तयार झालेला आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकून एक 10 मिनिटांसाठी आपण रेस्ट करून घेणार आहोत. तर 10 मिनिटांनंतर आपण कणिक चपात्या करायला घेणार, पोळी करायला घेणार आहोत. ते इथे पोळ्या छान आपल्या तयार होण्यासाठी थोडा वेळ आहे, तर तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. ते इथे लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली, तर त्याचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत, कारण की आपण मेथीची भाजी बनवणार आहोत तर त्यासाठी आपण ठेचा वापरणार आहोत. आणि त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा जाडसर असे भरड काढून घ्यायचे आहे. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचा इथे आलं, लसूण आणि मिरचीचा जो ठेचा आहे तो आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत रोस्ट करून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला जी भाजी आहे मेथीची, जी आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली ती यामध्ये टाकणार आहोत. तर इथे भाजी करताना अजिबात आपण पाण्याचा वापर करणार नाहीये, फक्त वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता भाजी छान जी आहे ते आपल्याला आधी तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. झाकण ठेवायचं आहे एक 5 मिनिटासाठी. त्यानंतर बघू शकता भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिटासाठी भाजी आपण वाफवून घेणार आहोत. भाजी वाफून होते तोपर्यंत इथे बटाट्याची चटपटीत अशी recipe आपण बनवणार आहोत. <clears throat> तर बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि धुतल्याच्या नंतर बघू शकता त्याची वरची जी घाण आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे आणि पाणी जे आहे ते आपण वेगळं करून घेणार आहोत. आणि वेगळं झाल्याच्या नंतर इथे बघू शकता आपण बटाटे जे आहे ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीमध्ये आपण बटाटे जे आहे स्लायसरच्या मदतीने सोलून घेणार आहोत आणि आवडेल त्या आकारामध्ये इथे फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये इथे फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चौकोनी फोडी ज्या आहेत त्या बटाट्याच्या करून घेतलेल्या. तर एक एक करून आपण सर्व बटाट्याचे जे आहेत त्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर इथे 4 बटाटे आपण घेतलेले. तर बटाट्याची अशी मस्त अशी चटपटीत अशी तोंडी लावण्यासाठी भाजी जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर बटाट्याच्या फोडी आपल्या तयार करून झालेल्या आहेत. त्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि बघू शकता मेथीची भाजी छान तयार होत आलेली आहे. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा जाडसर असं भरड जो आहे तो केलेला तो आपण यामध्ये टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनिटासाठी भाजी जी आहे ती शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता भाजी आपली छान तयार झालेली आहे. यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर न केलेला तरीसुद्धा भाजी छान आपली अशी हिरवीगार अशी तयार झालेली आहे. मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण बटाट्याची मस्त चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. तर इथे काही मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला, मालवणी मसाला, हळद पावडर, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी भाजी जी आहे फक्त वाफेवरती शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी आपण वापरणार नाहीये. भाजी छान अशी तयार होत आली की त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची आहे, दाण्याचा कूट टाकायचा आहे जो आपण मेथीच्या भाजीसाठी बनवलेला त्याच्यातलं थोडासा जो एक्स्ट्रामध्ये राहिलेला तोच कूट आपण यामध्ये वापरलेला आहे. भातही आपला तयार होत आलेला आहे, वरणही छान तयार झालेलं आहे. तर इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे वरण बनवताना इथे 2 टेबलस्पून आपण तेल घेतलेलं, त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरं, त्यानंतर कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्या, हिरव्या मिरच्या आपण यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि वरण जे आहे जे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं, मध्यम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घेतलेला, तर ते वरणही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ या 2 डाळी आपण यामध्ये वापरल्या होत्या. अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं हे प्रमाण या डाळीचं होतं. तर बघू शकता आपण छान अशी फोडणी दिलेली आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आवडीनुसार इथे कोथिंबीर टाकून डाळ छान आपण उकळून घेणार आहोत.
डाळही आपली छान तयार होत आलेली आहे. तर इथे आपण खीर बनवणार आहोत. तर शेवयांची खीर आज आपण बनवणार आहोत. तर इथे पाव लिटर या प्रमाणामध्ये दूध घेतलेलं, त्यामध्ये अर्धी वाटी या प्रमाणामध्ये शेवया घेतलेल्या आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकून आपण खीर जी आहे ती 5 ते 7 मिनिटांसाठी वाफवून घेतलेली आहे. खीर होते तोपर्यंत आपण इथे छान पोळ्या लाटून घेणार आहोत. कणकेचं जे पीठ आहे ते आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करून घेतलेलं आणि रेस्ट झाल्याच्या तर बघू शकता आपली पोळी जी आहे छान अशी हलकी फुलकी तयार झालेली आहे. दोन्ही साईडने तेल लावून छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि एकीकडे छान असे उडदाचे पापड जे आहेत ते आपण तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला एक एक करून सर्व पदार्थ तयार होत आलेले आहेत, सॉरी तयार झालेले आहेत. तर आता आपण ताट जे आहे ते वाढायला घेणार आहोत. ते इथे बघू शकता आपण भात घेतलेला आहे, मेथीची भाजी आहे, बटाट्याची खरपूस अशी भाजी घेतलेली आहे, वरण आहे, त्यानंतर इथे शेवयांची खीर घेतलेली आहे, पोळी आहे आणि त्यानंतर इथे आपण पापड घेतलेले आहेत आणि आणखीन एक गोडाचा पदार्थ तो म्हणजे इथे आपण जिलेबीसुद्धा घेतलेली आहे. तर आजचा हा पहिला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.